नमस्कार, तेजवार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेजवार्ता न्यूज.
ASHTI तालुक्यातील म्हसोबाची वाडी हनुमान नगर पांढरे येथील लोकवस्ती आणि या ठिकाणी असणारं पुरातन पावन हनुमान मंदिर या वस्तीला चहूबाजूंनी कमलेश्वरी नदीचा वेढा आहे. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना दर्शनासाठी येण्यासाठी आणि साठ ते सत्तर लोकसंख्या असलेल्या येथील लोकवस्तीतील लोकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. शालेय विद्यार्थ्यांना जाण्यायेण्यासाठी जीवाशी खेळून नदीपात्र पार करून शाळेत जावं लागत आहे. येथील लोकवस्तीवरील लोकांना विशेषतः पावसाळ्याचे चार पाच महिने हे जीवाशी खेळून काढावे लागतात. रोजच्या दैनंदिन जीवनात अनेक गोष्टींसाठी जाणं येणं करावं लागतंय. शेतीसाठी आवश्यक असणारे साधनं पुराच्या वेळेस नेता येत नाहीत, म्हणून लोकवस्तीतील लोकांचं अर्थकारण ही खूप धोक्यात येत आहे. याविषयी वेळोवेळी पाठपुरावे करून देखील लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत आहेत. या ठिकाणी असणाऱ्या सर्व लोकवस्तीवरील लोकांची अशी अपेक्षा आहे की या गोष्टीकडे तात्काळ लक्ष द्यावे आणि ही समस्या सोडवावी. तेजवार्ता न्यूजसाठी प्रेम पवळ, म्हसोबावाडी, ASHTI.
कुठल्याही प्रकारची सोय या ठिकाणी पलीकडे जाण्यासाठी नाही आणि म्हणून त्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होतं. शाळा त्यांना पर्यायाने त्या ठिकाणी शाळेत जाता येत नाही आणि त्यामुळं फार मोठं नुकसान त्या मुलांचंही होतं. तर त्वरित प्रशासन या अडचणीची दखल घ्यावी आणि इथं एक वीस पंचवीस नळ्याचा एक छानपैकी पूल बनवून द्यावा अशी या सर्व शेतकरी दूध उत्पादक दूध उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे.
दूध उत्पादक
तरी प्रशासनाने या सहानुभूतीपूर्ण विचार करावा.
आज आमच्या पलीकडे दुधाच्या पा पेंड डॉक्टर पलीकडल्यांना ओतून द्यायची पाळी आली. आज आमच्या दुधाची इतकी गैरसोय झाली की त्यांना इकडे अलीकडे येता नाही आलं अक्षरशः. आज माझं स्वतःच तीस लिटर दूध आहे, मी आज पलीकडे ओतून दिलं नाही, काहीच करता नाही आलं. तर काही समज त्याची सोय बी करता येणार नाही. अशा परिस्थितीत आम्हाला इथं काहीतरी सोय करून द्यायला पाहिजे.
जय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.